Chennai येथे सुरू असलेल्या बांगलादेश विरुद्धच्या पहिल्या कसोटी सामन्यात भारतीय संघ मजबूत स्थितीत आहे. पण दुसऱ्या बाजूला कर्णधार रोहित शर्मा दोन्ही सामन्यात फ्लॉप ठरलाय. बांगलादेश विरुद्धच्या खराब कामगिरीचा त्याचा सिलसिला पाहून अनेक चाहते त्याला ट्रोलही करतायत. त्यात आता रोहित शर्माचा एक व्हिडिओ चर्चेत आलाय, ज्यात तो भर मैदानात खेळाडूवर भडकल्याचं दिसून येतंय. चेपॉकच्या मैदानात सुरू असलेल्या पहिल्या कसोटी सामन्यात भारतीय संघानं दुसऱ्या दिवसाच्या खेळात बांगलादेशचा पहिला डाव 149 धावात खलास केलाय. बांगलादेशच्या डावात रोहित शर्मा आपल्या खेळाडूला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होता, पण संबंधित खेळाडूचं आपल्या कॅप्टनकडे लक्षच नव्हतं. मग रोहित हात उंचावत त्या खेळाडूवर राग व्यक्त करताना दिसून आला. सोशल मीडियावर जो व्हिडिओ व्हायरल होतोय तो प्रकार कर्णधार रोहित शर्मा क्षेत्ररक्षणामध्ये बदल करत असताना घडलाय. त्यावेळी संघातील खेळाडूचं कॅप्टन हातवारे करून फील्ड प्लेसमेंट बदलण्याचा इशारा करतोय, त्याकडे लक्षच नव्हतं. यावर निराश होत रोहित शर्मा "सोए हुए हैं सब लोग" अशा शब्दात भडकल्याचं दिसतंय. त्याचे हे शब्द स्टंप माईकमध्ये रेकॉर्ड झालेत. आता हा व्हिडिओ तुफान व्हायरल होताना दिसतोय.
To be okay.